नमस्कार, Fact Techz मराठीमध्ये आपले स्वागत आहे. काल 4 जून रोजी निकाल लागला, सर्व महाराष्ट्राचा निकाल लागला, पण सर्वात उशिरा मात्र देशाचा सर्वात जास्त निकाल जर कुठला लागला असेल तर तो म्हणजे बीड जिल्ह्याचा निकाल. तर बीड जिल्ह्यामध्ये नेमकं झालं काय होतं म्हणून बीड जिल्ह्याचा निकाल हा सर्वात उशिरा लागला. तर याची कुठल्याही चॅनलवरती न्यूज नाही आली आणि कुठल्याही न्यूजवर दाखवलं नाही की बीड जिल्ह्याचा निकाल हा लेट का लागला. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज मी सर्व सांगणार आहे. तर त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर बीड जिल्ह्याची निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष मात्र लागलेलं होतं आणि लक्ष लागलेलं असताना सर्व जिल्ह्याचे सर्व म्हणजे इतके मतदारसंघ होते महाराष्ट्रामध्ये 48, काही काहींचे 3 वाजता, 4 वाजता, 5, 6 वाजता सगळं निकाल झाले होते. पण बीड जिल्ह्याची फेरी ही लास्ट फेरी 32वी फेरी ही अर्धा नव्हे, 1 तास नव्हे, तब्बल 1.5-2 तास, तिसऱ्या फेरून 2 फेऱ्यासाठी 2 तास लागले होते. तर बीड जिल्ह्यामध्ये नेमकं झालं काय होतं, म्हणजे जिथे निकाल चालू होता तिथे घटना काय घडली, तर बघा 32वी फेरी ही चालू होती आणि बजरंग बाप्पा सोनवणे हे मात्र 900च्या काहीतरी लीडवरती होते आणि पंकजा मुंडे ह्या 25-26व्या फेरीपस्तोर 25,000च्या लीडवर त्या होत्या. तर मग त्या तिथे आल्या मदत केंद्रावरती, जिथे मतदान मतमोजणी होती तिथे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं तिथे स्वागत झालं. तर काही लोक तिकडे जल्लोष करत होते की BJP आता 25 ते 30 हजारापासून लीडवर आहे, म्हणून BJP आता पंकजा मुंडे यांचा विजय निश्चित होता असं गृहीत धरलं होतं. पण कालांतराने ही लीड परळी मतदारसंघातलं मतदान पूर्ण झालं होतं 25-26व्या लीडपासून फेरीपासून ते 32व्या लीडपर्यंत म्हणजे फेरीपर्यंत. तर इथे बघा झालं काय, बहीण भाऊ यांचं दोघांचं स्वागत त्या मदत केंद्रावरती झालं. मग तिथे गेल्यानंतर जे निकाल लागला होता 32व्या फेरीनंतर बजरंग बाप्पा सोनवणे हा पूर्णपणे निकाल लागला होता आणि 900 मतांनी काहीतरी विजय हा त्यांचा झाला होता, असं एक मराठवाडा दिव्य मराठी काहीतरी एक म्हणून न्यूज आहे त्याच्यावरती घोषित झाला होता, म्हणजे झालं होतं की सर्व निकाल लागला. मग दोघं बहीण भाऊ त्या मदत केंद्रावरती गेल्यानंतर ते म्हणले आम्हाला हा निकाल मान्य नाही, आम्हाला त्याचं पुनरावृत्ती करायचं आहे, आम्हाला निकाल अजून डबल फेर मत घ्यायचं आहे. तर मग तिथे एक काहीतरी गोंधळ झाला आणि जे बीड जिल्ह्याचे उमेदवार होते बजरंग बाप्पा सोनवणे यांना धक्काबुक्की झाली यांना आणि मारहाण झाली असं न्यूजमध्ये असं दाखवलं नाही कुठेच, पण त्यांना मारहाण झाली. मारहाण झाल्याच्या नंतर मग तिथे गोंधळ उडाला. आता बघा, इथे न्यूजद्वारे आणि आम्ही ह्याच्याद्वारे सांगत आहोत व्हायरल व्हिडिओच्या आणि बीडमधल्या काही अज्ञात गोष्टीवर आम्ही हे सांगत आहोत. तर तिथल्या एक MLA किंवा अज्ञात आमदारांनी, मी त्या आमदारांचं नाव घेऊ शकत नाही डायरेक्टली, पण त्यांनी सांगितलं की गोळीबार झाला. गोळीबार झाल्यानंतर मग तिथे मीडियावाले थांबतील का न्यूज दाखवायला की बीडमध्ये हे हे झालं आहे? नाही थांबणार. मग न्यूजवरती देखील तुम्ही पाहिलं असेल की बीड जिल्ह्याचा रिझल्टच लागला नाही, म्हणजे दाखवलाच नाही, कुठल्याही बातमीवर नव्हतं. त्याचं एकमेव कारण म्हणजे बीडमध्ये हा प्रकार घडल्यानंतर तिथे न्यूजवाले देखील थांबतील का? नाही थांबणार. मग गोळीबार का झाला? कारण बजरंग बाप्पा सोनवणे हे एक जनतेचे मेंबर आहेत, उमेदवार आहेत. त्यांना धक्काबुक्की झाल्यानंतर, त्यांना मारल्यानंतर मग एक त्या पक्षाचे आमदार आले आणि त्यांनी हवेत गोळीबार केला. मग गोळीबार झाल्यानंतर तिथं कोणीच थांबलं नसेल. मग मीडियाचे बांधव ते अंदाज असा आहे की ते घाबरले असतील, म्हणून निकाल हा 8 वाजता काहीतरी लागलेला होता. तर तो निकाल सर्वात जास्त देशाचा निकाल 10 वाजता, 9:45 वाजता निकाल लागला होता बीडचा, म्हणजे टीव्हीवर दाखवलं होतं. तर ही गोष्ट मोठ्या मोठ्या नेत्यांपर्यंत गेली होती की बीडमध्ये काहीतरी झालं आहे. तर बीडमध्ये ही घटना घडली, गोळीबार झाला, उमेदवाराला मारहाण झाली, हा प्रकार न्यूजवरती दाखवला नव्हता. बीडमध्ये खूप काही घडलं. तर बघा, पंकजा मुंडे ह्या 26व्या फेरीनंतर 40,000 ते 38,000 मतांनी आघाडीवर होत्या. मग तिथपर्यंत त्या आघाडीवर राहिल्या 25व्या फेरीपर्यंत. मग 26वी 27वी फेरी आली तर परळी जिथून त्यांना लीड भेटत होती तिथूनच लीड त्यांना कमी झाली, म्हणजे त्या मतदारसंघातलं मतदान मोजण्याचं संपलं होतं. मग तिथून लीड जी कमी होत होत आली तशा पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे त्या मदत केंद्रावरती पोहोचले. फेर मतदान स्वीकारलं नाही, मग शेवटी पोस्टाचं मतदान राहिलं होतं वाटते. आणि मग शेवटचा निकाल हा 7,000 मतांनी बजरंग बाप्पा सोनवणे हे निवडून आले. कारण ही न्यूज कुठेही तुम्हाला पाहायला भेटली नसेल, कारण बीडमध्ये ही काल घटना झाली होती. पण बीडमधली ही सत्य सत्य जी गोष्ट आहे ती देखील दाबली गेली आणि मीडियांनी प्रश्न देखील विचारले होते की तिथे की असं काय झालं आहे का, पण तिथे सांगितलं की झालं नाही, अशा काही गोष्टी घडल्या नाही म्हणून सांगितलं होतं. कारण आता मीडियाला त्या तिथल्या वरिष्ठांना सांगावं तर लागणारच की बीडमध्ये हे प्रकार झाला नाही.
तर ही सत्य घटना आहे. ही गोष्ट बीडमध्ये झाली होती आणि बीडचा निकाल हा रोखून धरला होता, हे सत्य आहे. तर तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा बीडच्या निकालाबद्दल. आणि हो, आपण अशाच भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.